इकडे बाय आली.
पप्पा गेला.
हा, एक काम कर, बाई छान दिसायला लागली आहे.
कसं लागा लागा काय बाय आहे लागा
आणि मागापासून ही तर नाही, पण ही माझ्याकडे लय बघती.
ती बुटके.
हा, योगी आहे का?
अ बाबा ती तुझ्याकडे आ तू हिला खंडोबाला नेऊन आणलं, ती पण तुझ्याकडे बघाली.
ती लाल साडीची तर लय बघती माझ्याकडे. आता काय सांगायचं? हा, आता काय सांगायचं नका.
अरे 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 कसं काय करावं?
सुशा, एक काम कर, ह्या बहुतेक दोघी तिघी बहिणी आहेत त्या, लय चांगली आहे त्या, ह्यांना माझं वजन वाढवून सांग.
हो कसं आ बर तुझं वजन लय मोठा माणूस.
लय मोठा माणूस आहे म्हणाव. आता ता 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 काय सांगायचं म्हणाव बाईला?
हा काय काय सांगायचं?
वीस पंचवीस रेल्वे घरात लावून यायच्या म्हणाव.
खेळण्याचा व्यापार बंद केल्यापासून
अरे मोठीपणा सांग बाईला.
मग लागा घरात रेल्वे लावते ते बरे.
बाईला सांगायला काय गेलंय त्याला?
हा म्हणजे दाटक मोठं बाय
आणि बाईला म्हणायचं, बाय ही माणूस घरात जर बाहेर पडला हागाय जायला तर हेलिकॉप्टर घेऊन जातोय म्हणाव.
घरात जर बाहेर पडला म्हणजे संडाससाठी आणि पंखावर बसते सगळ्या गावावर हाकते घरा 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 घरा.
काय कसं नाही का? अरे काय बोलावं लागा. बाईला वजन वाढवून सांग.
म्हणजे तुझा मोठीपणा.
बाईला बोल, बाईला बोल.
तू मध्ये काय बोलायचं नाही, माझी मी बाईला बोलतो.
त्याच्या काय बोलत नाही.
भविष्यवाणी.
आता कसं बोला?
भ- भविष्य भविष्य ए भविष्य.
हा, बाईला नमस्कार कर. सुशा, तेवढं माझं.
हो ए तुझा सांगतो.
सुशा, तेवढं माझं माझं.
हो अरे तुझाच मोठेपणा सांगतोय, तुझा सांगतोय मोठेपणा गबस.
हॅलो. हो, ते निळवणी झाले.
भविष्य
बर बर. सुशा,
हो
तसं काय करणार तुझ्या रे?
त्याला थंडी नाही येड्यावानी वाटाली हो.
मोठा
बाय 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 काय करायला लागलाय?
माणसं आहे की.
खरं मारू नका बाया, एक तर मागा डोळ्याला लागले. बाय ओ बाय ओय ए तुझा सांगतोय.
सुशा, तेवढं माझं. नाही नाही तर तू काय करशील माहिती आहे का? माझं इसरशील, तुझं सांगून बसशील.
नाही नाही सांगतो.
मग का सुशा,
हा बाय हो तुझा सांगतो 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 तू गप रे.
हा सांग सांग.
आणि बाय
सुशा,
आहे का हिच्या काय माग टिपची बट नाही ती वरे का गुरावर तुलता होय रे बाईला. मी बायकडे नुसतं बाय म्हणतो की मागणं टाकतो.
ए मला बास
भाग तिकडे माती उकरून.
काय माझ्या कुत्र्याची अवलाद आहे.
हो बाई राम राम.
बाईच्या पाया पड. हाण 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 अजून बस.
तेल तेल टाका, तेल टाका.
हो ग बाई नाही म्हणून ग बसतोय.
हे तुझ्या बहिणीला
दोघी आहे ते एकदम कार्यक्रम करते नाही तुझा. ओ बाय, राम राम.
राम राम.
बाय, तुमची जागृत
बाईला म्हणाव तुमचं तसलं झालंय का?
कसलं चौघांनी घेऊन जायचं आणि माघारी यायचं.
तसलं देव खा, देव घेऊन जाते ती बाई ती माहिती.
डांग डांग बुकू डांग बुकू.
ए लगीन म्हणाले, लगीन लगीन.
आता लग्नात, अहो लग्नात बेजूवाली पुढं वाजवते ते माग देवाक धरून नसते का? आणि पुढं डांग डांग
हा
ए थांब रे, त्याला जमतंय. हा, सुशा कसं आहे?
नाही, हा चाल
सुशा डांग डांग कसं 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 कसं?
ए
ए थांब ए, चाला ऐकू दे.
बाय.
हा
तुमचं एक विचारू का?
विचार.
नाही तर तुम्ही मारसाल बघा, लागले इथं बांगडी.
तुषा,
ते तुमचा
बाईला एक काम कर, सरळ सरळ विचार, बाई तुमचं लगीन झालंय का?
काय? हा हा बाय, तुमचं लग्न झालंय का?
बाईला म्हणायचं तुम्ही कुठनं आलाव, कुणाच्या कोण, तुमचं लगीन झालंय का, तुम्हाला नवरा किती?
तुम्ही कुठून आलाव? कुणाच्या कोण? तुमचं लग्न झालंय का?
आपलं लेकर लेकर,
नवरा किती विचारा तुमच्या.
अरे लेकर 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 लेकर.
लेकराचं बोल की लागा. बाय, तुम्हाला विचारलं तर राग येणार नाही तुमचं तसलं.
हा नाही ना.
बाई जर राग आला तर गु खाऊन चुका द्या तोंडावर.
ए तू का तू का थोडं
थोडं
हा त्याला मार. ए
मग नवऱ्याचा ताव माझ्यावर काढाली काय? बरं, घरी गेल्यावर सांगतो. बाय, ते तसलं झालंय का तुमचं?
कसलं हो?
ते मध्ये उभं राहायचं बामण्यानं.
लगीन लगीन नाही म्हणते बाई.
लग्न झालं नाही का
नाही
बहिणी किती म्हणाव बहिणी.
तुमचं लग्न?
नाही.
कसंच झालंय हो.
काय बॉम्बला काय झालं?
तुझं लग्न झालं नाही रे म्हणून बोंबलतो काय.
माझं बी तसंच झालंय तुझ्या.
तुझ्या कधी ध्यानात ये अजून?
बाईला सांग, बाईला सांग, हे जे बी बाई काय लेकरं समजी मेले ती म्हणाव, आई बापू वनवासी झाले ती.
बाय, काय सांगायचं? काय होत काय नाही हो. काय सांगायचं?
जवळ्या
तुमचा तुमचा नवरा नवरा मेलाय का
नाही झालं.
तिकडे
तुमचा?
नाही, लग्नच नाही झालं.
हा,
नाही.
आईला मग लाका चांगलाय.
मग ह्याच्यात पण तसं झालंय हो.
बाईला म्हणाव गाणं येतंय का गाणं?
हा बाय, तुम्हाला तसलं येतंय गाणी फिनी म्हणायला?
हो येतात की.
बरं, असं करा, तुमच्या बहिणी फिनी कुठं आहे त्या?
आहेत की.
बुलाव तेरे बहीण को.
मी मार खातो तो पण बुलावते रे बहीण को, मी मार खातो. काय लागा बाय,
जवळ्या घे, जवळ्या घे.
हा हो आहेत.
तुम्हाला बहिणी आहे त्या? बोलवा तुमच्या बहिणीला, मला बघायचंय.
हा कुठं तुझी बहीण ग?
बोलवा बोलवा, किती जण आहे?
आम्ही तिघी जणी आहे.
तुझ्या बहिणीला बोलव.
बोलवा बहिणीला.
तू हिथं पण केलं, हिथं उभं राह.
तुझं ए सुशा,
हिथं उभं राह, हिथं कुठं?
हो.
बाया सांगल्या सांगल्या द्या.
हा, मिर्झा पशी आहे त्या.
आम्ही तिघी बहिणी.
हो हा, या तिघ्या द्या, एका खालचा एक, एका खालचा एक,
तुम्ही तिघी बहिणी? हा, एका पाठीत मागच्या एक म्हण रे.
आणि एका पाठचे एकच म्हणलं.
गप तू. बाय, एक विचारू का?
हा हा, विचारा ना.
ही तुमची कोण आहे आणि तुम्ही?
मम्मी, आई,
बाया उलटल्या.
उलट बोलल्या म्हणा, उलट. हो बाई, ही तुमची आणि तुम्ही हिची, तसंच बाई आमचं बी आहे.
मम्मी, आई.
सांग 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 बायला म्हणाव.
हे माझे पप्पा,
हा, मी पप्पा. ए, ए, पप्पा पप्पा. ए, ए,
हे माझे पप्पा, ते माझे डॅडी.
ए, मी पप्पा. कशाला कशाला पप्पा आहे की मी?
डॅडी.
ए, नको, डॅडी, डॅडी, पप्पा.
हे माझे पप्पा, हे माझे डॅडी.
ए, मी पप्पा.
हा,
हा बाई, हे आमचं असं नातं आहे.
हा.
हे माझे पप्पा आणि हे माझे डॅडी.
तुम्ही?
हा, मी ह्यांच्या आईचा नवरा.
ए, हो, डॅडी, डॅडी, हो. अरे, हो. आईला हे गाडीच्याला नेऊन खाली पाडलेला काय रे? नका मला पप्पा केलं, तुला डॅडी केलं आणि हे आपल्या आईचा नवरा.
अरे पप्पा,
बघ बाबा ती बायांचं
तुझ्या इकडे इसर बाईला इकडे.
बायांचं काय रूप घडवलंय देवानं.
अरे काय ना का हिला घडवलं असल ब्रह्मदेवानं.
तिला घडवलं ब्रह्मदेवानं.
हा, हिला घडवलं इसण्यानं,
आणि हिला कुठल्या
विष्णू देवानं,
छोटा ते
असल्यामुळे तर त्याची पार्टी बंद पडलीच नाही का? हिला घडवलं, हिला घडवलं, हिला कुणी घडवलं?
ब्रह्मदेवानं, विष्णू देवानं, विष्णू महेश्वरानं,
गाई स्नो रजावर होता का?
महेश्वरानं.
हिला घडवलं महेश्वरानं.
हा, ह्याला वय बहुवारवाल्यानं.
आणि ह्याला कुणी घडवलं? ह?
महाराज छोटा ते.
बरं आहे छोटा हत्ती घडवलं असेल, घडवलं असेल. लॉकडाऊन चाललं होतं ना. बरं असू द्या बाय. बांगडी बाय,
हा, बांगडी घाला बाई त्याला.
असं करा, तुम्ही कलावंत आहे.
हा, ते कलेच्या मागचा कार आहे, कलाकार.
हा नितीन, ह्यांना आपल्या गावाकडे जर नेलं.
आओ, बांगडी लागली, बांगडी लागली बाळा. हा, कशाला बोलतोस मग एवढं तोंड भरून?
हा हा झालं बाय. तुमची जागरणाची पार्टी बरोबर आहे. तुमच्यात कलावंत किती आहे?
आम्ही दहा जण.
कला कशाचा
तुमचा रेट मला म्हणाव. हा, पार्टीचा.
पार नको बाई मला
इथं ये रे तू.
मला पुढं करता नाही असं.
त्याला इथं लागल्या का इथं मला नाकावर हाणायच्या.
महाराज भविष्यवाणी बरं काय, भविष्यवाणी आता पलीकडे घेऊन.
नाक काढ.
बरं बाय,
हा
आयला तुमच्यात जरा काय तर बदल वाटायला लागलाय, मला काय तर जाणवायला लागले हो.
हिला थोडी थोडी मिशा फुटली बिटली का पण
आम्ही सख्या बहिणी.
आयला खरंच तुम्ही सख्या बहिणी आहे ना?
हा, एका आईच्या.
बरोबर आहे.
एक आईच्या
या काय
हा
असंच बाई, तुम्ही एका आईच्या तिघे आहो, आम्हाला पण एकच आई.
ए, सांग सांग अ, अ, मला काय तर तुमच्या घरात काय तर चालल्यावानी वाटायला लागले
असू दे, हा बा बाईचं भविष्य बघला का?
काय?
हा
तरी सकाळ घरनं आल्यापासून तुमचा चेहरा पडलाय बा.
हा बाईचा चेहरा पडलाय.
हो हो खरंच तुमचा हात द्या इकडं माझ्याकडं.
हा
जा जोशीची वाचा पिंगळायची दादा.
अयो
भविष्य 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 हो. जा जोशीची वाचा पिंगळायची दादा. मनामध्ये रुकरुक होता दादा झोपीमध्ये.
अच्छा.
हा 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 आवाज वाढवा की याचा.
हा, होय, पलीकडे बटन दाबा.
बाय तुमचं भविष्य सांगायचं कसं आहे माहितीये का? हात बघू काय रेषा बोलले ते भांडे का हो. कसं आहे माहितीये का बाय? जात दोषीची वाचा पिंगळायची दादा, मनामध्ये रुकरुक होतं. हातामध्ये लक्ष्मी येते पण हातामध्ये लक्ष्मी राहत नाही तुमची.
हा लक्ष्मी गावाला गेली या.
कशाला म्हणजे पडायला गेलेले आलीच नाही का?
हा आता जायची होती का
कसं आहे माहितीये का तुम तुमच्या हाताच्या रेषा कशामुळे गेले ते माहितीये का बाई? लोकांचं गर्दीत जायचं पैसे आणायचं, लोकांचं गर्दीत जायचं पैसे आणायचं, मोबाईल चापचायचा, त्याच्यामुळे हाताच्या रेषा गेल्या त्या तुमच्या. असं नका हो.
सुशा यांना म्हणा पार्टीत माणसं किती आहे ती म्हणजे, आणि तुमचं पैसे किती पार्टीचा विचार.
हो असं विचारू का?
हा
बर बाय, असू द्या, टिंगल केली आम्ही थोडीशी तुमची. बरं तुमच्या पार्टीत दहा कलावंत आहेत, बरोबर आहे?
आता गावाकडे न्यायचं म्हणल्यावर
जेवण केलं पाहिजे का नाही? तुम्ही जर आमच्या गावात कार्यक्रमाला आला तर तुम्हाला बोकड लावायचं का काय?
हा मला बोकड लावा की.
आवन
खायला खायला ए खायला खायला
मग आम्हालाच लावा.
खायचं बोलतोय हो, काय खायचं बोलतोय बाबा बाबा.
बाई जाऊ द्या त्याचं सोडा. बाई त्याचं मनावर धरू नका. एक काम करा, तुमच्या पार्टीत दहा माणसं आहे ती, आम्हाला जेवणाची व्यवस्था केली पाहिजे. तुम्ही पार्टी आखी आमच्या गावात घेऊन येणार, बरोबर आहे? सुशा बाईला सांग मी आचारी कसला मोठा आहे ती.
लय मोठा आश्चर्य आहे बाय.
त्या काल लग्नात ते सांग रे लग्नात.
मंत्र्याची संत्र्याची सगळ्याची लग्न ह्याच्या कुंडा होती ती.
हा त्या लग्नात जेवण केलेलं सांग.
इकडे सर लय मोठ लय मोठा आश्चर्य आहे बाय.
हा म्हणजे बाईला खरं वाटत.
कुठल्या धाब्यावर गेला तर ह्याला म्हणजे जेवणासाठी पैसे घेत नाही ते, कारण की स्वयंपाकच तसा बनवतोय.
हा मग
काल मंत्र्याचं लग्न होतं,
सांग सांग
काय भांडे कोणी घासतंय?
मंत्र्याच्या लग्नात गेला आणि काय स्वयंपाक बनवला बाय.
सांग सांग. हा
अरे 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 काय स्वयंपाक बनवला. लोक बासुंदी उचलून प्यायली हो.
भांडे घास असतंय.
हा
हा लोक बासुंदी प्यायची आणि श्रीखंड हागायची.
काय ना का बोलायला लागलाय म्हणजे काय बोटात फिल्टर होता रे.
मग
बरं असू दे, दहा माणसं आहे सुशा बाई, स्वयंपाक दहा माणसात चांगला झाला पाहिजे.
अरे काय हा
तिकडे उभा राहा, तू लिहून घे, तू लिहून घे.
हो सर काय बघलेला आता? ए लगेच तू पेन द्या.
दहा माणसाला स्वयंपाक.
ए दहा माणसाचा स्वयंपाक सांग.
हा, छटाकभर शेंगदाणं दहा माणसासाठी.
दहा माणसासाठी म्हणजे कुठ जास्त पडला पाहिजे.
हा
बर छटाक शेंगदाणे
हा, शंभर ग्रॅम तेल.
आहे का पीठ कसलं?
अरे खो खायचं तेल शंभर ग्रॅम दहा माणसाला.
शंभर ग्राम दहा माणसासाठी. बर बर घेतलं.
घेतलं का? हा, बटाट्याची भाजी करायची आहे काय?
हा बटाट्याची भाजी
हा, मग एक पाव किलो बटाटी मग झाली निम्याचं भाजी, निम्याचं मोकळं.
दहा माणसासाठी. हा बरं आश्चर्य आहेस तू. छटाक बटाटी हो.
घेतलं का? हा, पाच किलो इसूर
म्हणजे बडबडच उठली पाहिजे ह्यांची. हा बरं आहे झालं. म्हणजे तेवढ्याच्या ह्याला लागते ती तेवढी चटणी.
घेतलं का?
हो.
अजून एक किलो जिरी, एक किलो मोहरी,
म्हणजे रानात बाकीचं काय निघलं नाही पाहिजे, सगळे जिरी मोहरीच निघले पाहिजे. बर असू द्या. हा सांगा पुढचं.
पाच किलो हळद.
पिठलं पांढरं झालं नाही पाहिजे. ते तुझं डोकं आहे रे. दहा किलो हळद. हा हो.
घेतलं का? दोन गाडगी.
म्हणजे आल्या आल्या सुरुवात करायची का?
अरे नालाय का, आपल्या घरी आपल्या बायका आपल्या नीट बोलते त्या का?
नाही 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 बरोबर आहे की,
मग घरनं बघून फिगून कुठनं मागून आणत बसायचं. एक भाजीला आणि एक भाताला दोन बघून होते ती.
बरोबर आहे. मला वाटलं हलगीवाली सांगावं लागते ते काय की.
दोन बघून घ्या. ही घेतली का?
दोन दोन गाडगी.
घेतली का?
हो
आ, अजून काय मिंठ राहिलं का? मिंठ दहा पोती कर की.
हो. म्हणजे एक एक माणूस एका पोत्यात गेला पाहिजे. दहा किलो मीठ.
मीठ खायला कमी पडलं नाही पाहिजे.
मग तीच सांग
आणि बाईला तरी एवढं बास होतंय का?
बाय बास होतंय का स्वयंपाक तुम्हाला?
असा स्वयंपाक तुझ्या आईने केला होता का म्हणते तिनं डोळ्यानं.
काय येडं मेलन गुळवून. योगा योगा.
सुशा एक काम कर.
हा काय झालं?
अ बाय, तुम्हाला देवा धर्माचं गाणं येतंय का? सुशा तुला येतंय का गाणं?
ए ती काय कलावंत आहे ती काय? मी पण कलावंत आहे.
हा बाई पण लय मोठा कलावंत आहे.
हो.
तोंडानं हा गातो,
आणि मागणं खातो.
तोंडानं हा गातो.
हा मग तीच की मान गेला का?
गाणं म्हणून दाखवा बाईला.
बर बर
डोलकीवाला वाडा.
चला.
Hello hello.